मी ड्रॅगन फ्रूटची बाग लावून 24 महिने झालं आणि विडमॅट टाकून मला 2 महिने झालं.
बर. बर.
पण 22 महिन्यामध्ये माझा खुरपण्याचा किंवा खत वाया जाण्याचा हा माझा बराचसा त्याच्यावरती नुकसान होऊन अभ्यास झाला.
हा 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 हा.
त्यानंतर मी ठरवलं, मी बरेचसे व्हिडिओ बघितले, काही व्हिडिओ बघितले विडमॅटचे काय काय फायदे आहेत.
हा हा बरोबर.
तर विडमॅटचा एक नंबरला फायदा म्हणलं तर सगळ्यात महत्वाचं तण.
हम्म.
तण कुठल्या आता 2 महिन्यात मला तण खुरपावं लागलं नाही किंवा तण कसलंही आलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर 2 नंबरला माझा कुठला जे खत वापरलेले आहेत ते त्या खत माझं कुठंही धुवून गेलं नाही, वाया गेलं नाही.
हम्म. बर.
आणि मुळी वाढ चांगली एकदम उत्तम होते.
हम्म, हम्म.
आणि ह्याची जवळजवळ 5 वर्ष ह्या विडमॅटचा लाईफ आहे, टिकतंय.
म्हणजे लाईफ आहे व्हॅलिडिटी थोडक्यात.
आणि त्याच्यामुळे मी विडमॅट बसून घेतलेले.
हम्म. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट माढा. माढा हा सोलापूर जिल्ह्यातला तालुका येतो, त्याच गावी आज आपण आलोय. या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी व्हिजिट केली. तर या ठिकाणी जो प्लॉट आहे तो एक नंबरचा या ठिकाणी दिसला. एक आधुनिक पद्धतीचा अवलंब कशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी करावा, त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे ह्या साहेबांची शेती. तर या ठिकाणी पाण्याचा सोर्स म्हणलं तर एकदम कमी आणि त्यातून शेती जी म्हणलं तर एकदम बर या ठिकाणी त्यांनी जी काय टोटली शेतीचं नियोजन आहे ते या ठिकाणी केलंय. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा दुसरा एक मुद्दा आहे की आता आपण बघणार काय की आधुनिक पद्धतीचा अवलंब करून आता विडमॅट बऱ्याच शेतकरी बांधवांनी जी काही व्हिडिओ अनेक कंपनी जाहिरात करतात त्याचा आपण बघितलं, पण ऍक्च्युली मुळात काम विडमॅट कसं करतं आणि त्याचं फायदं किती, मग रेग्युलर आपल्या जी काही खुरपणीचा जो काही खर्च होतो त्याच्या तुलनेत ह्याचा म्हणजे खर्च कॉस्टली किती जाते, ह्या सगळ्या काही गोष्टी आपण जाणून घेणार आहे. तर साहेब नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी मधुसूदन सूर्यकांत गायकवाड, राहणार माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
साहेब, आपण हे किती दिवसापासून म्हणजे विडमॅटची सुरुवात केली? आता या ठिकाणी ड्रॅगनचा तुमचा एक 4 एकराचा प्लॉट आहे, मी बघितलं ऑलरेडी शेतकरी बांधवांना आपण याचं कन्सल्टेशन केलं होतं आणि टोटल जी काय ड्रिप सिस्टीम आहे ते आपण केले. तर साहेब मला सांगा की आपण किती दिवसापूर्वी ह्या विडमॅटचं म्हणजे नियोजन केलं आणि ह्याचा जो रिझल्ट आहे तर ह्याच्याबद्दल विडमॅटची माहिती जी काय फळबाग करणारे जे आपले काय शेतकरी आहेत त्यांनी करावा, त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक काय संदेश नव्याने द्याल?
मी ड्रॅगन फ्रूटची बाग लावून 24 महिने झालं आणि विडमॅट टाकून मला 2 महिने झालं.
बर. बर.
पण 22 महिन्यामध्ये माझा खुरपण्याचा किंवा खत वाया जाण्याचा हा माझा बराचसा त्याच्यावरती नुकसान होऊन अभ्यास झाला.
हा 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 हा.
त्यानंतर मी ठरवलं, मी बरेचसे व्हिडिओ बघितले, काही व्हिडिओ बघितले विडमॅटचे काय काय फायदे आहेत.
हा हा बरोबर.
तर विडमॅटचा एक नंबरला फायदा म्हणलं तर सगळ्यात महत्वाचं तण.
हम्म.
तण कुठल्या आता 2 महिन्यात मला तण खुरपावं लागलं नाही किंवा तण कसलंही आलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर 2 नंबरला माझा कुठला जे खत वापरलेले आहेत ते त्या खत माझं कुठंही धुवून गेलं नाही, वाया गेलं नाही.
हम्म. बर.
आणि मुळी वाढ चांगली एकदम उत्तम होते.
हम्म, हम्म.
आणि ह्याची जवळजवळ 5 वर्ष ह्या विडमॅटचा लाईफ आहे, टिकतंय.
म्हणजे लाईफ आहे व्हॅलिडिटी थोडक्यात.
आणि त्याच्यामुळे मी विडमॅट बसून घेतलेले.
आता पाण्याचं पर्क्युलेशन म्हणलं साहेब, आता पाऊस वगैरे येतो तर ऑटोमॅटिकली पाणी जागच्या जागेला जिरतं.
ऑटोमॅटिक ह्याच्यातलं 50% पाणी ह्याच्यातनं खाली जिरपतं. 50%. जर समजा तुमचं बेड सपाट असेल तर 70-80% विडमॅटचं पाणी खाली जातं.
हा.
जर समजा तुमचा तिरका निमुळता असेल तर त्यातलं काही पाणी खाली वाहून जातं.
हा. तर आता शेतकरी बांधवांनो, आता हा व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा उद्देश हाच आहे की शेतकरी बांधवांना जर खुरपायचं म्हणलं तर तण नियोजन करायचं म्हणलं तर रासायनिक फवारण्या आल्या किंवा हातानं ग्रास कटिंग करायचं म्हणलं तर त्याला सुद्धा भरपूर प्रमाणात खर्च होतो.
बरोबर आहे.
आणि विथ जो काय आपला जो आता ह्याचा दुसरा एक फायदा साहेब हा, म्हणजे माझ्या कॅल्क्युलेशननुसार की विषय काय होतो, ज्या ठिकाणी तुम्ही खत टाकाल त्या ठिकाणी गवत फास्टमध्ये उगवतं.
बरोबर आहे.
त्यामुळं ते खत काय करतं, गवत खाऊन टाकतं. निम्यात निम्मा खताचं जे काय अंश आहे ते गवत खाऊन टाकतं.
बरोबर आहे. बरोबर.
मग तुम्ही रासायनिक द्या किंवा शेणखत द्या, तर विषय काय होतो मग ह्याच्यामुळं आता दुसरा एक फायदा काय होतोय की गवतच नाही उगवल्यामुळं ज्या ठिकाणी तुम्ही खत दिलंय ते खत तिथल्या तिथंच डिस्ट्रॉय होते थोडक्यात, आणि त्यामुळं त्याचा फायदा तुम्ही बघू शकता.
शेणखत द्या. 100% ते झाडाला लागू होतंय.
आता ही किती दिवसाची बाग आहे
हे 24 महिन्याची बाग आहे.
टोटली?
हो.
म्हणजे 2 वर्षाची बाग आहे.
हो.
तर या ठिकाणी जर नियोजन बघितलं तर अशा पद्धतीनं या ठिकाणी टोटल नियोजन केलंय. तर आता आपण बघणार आहे की विडमॅटच्या खाली नेमकं 2 महिन्यापूर्वी यांनी कागद हातारलाय, तर नियोजन ह्या ठिकाणी कसं आहे ते साहेब जरा उघडून दाखवा हे.
आणि त्याला हे अशा पद्धतीची सिस्टीम करून घेतलेली आहे. जरी तुम्हाला परत खत टाकायचं असेल तर हे तुम्ही ह्या पद्धतीनं काढू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही खत टाकून परत हाय असं तुम्ही झाकू शकता.
हा हा हा, टोटली.
आणि ह्याचा जास्त फायदा काय झाला की ह्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत तुम्हाला आता समक्ष दिसते त्या, ह्या पांढऱ्या मुळ्याची वाढ किती झाली बघा.
हा, व्हाईट रूट्स. हा हा, थोडं लांब.
आणि समजा ह्याच्यातच जर तण असतं, ह्याच्यामध्ये जर तण असतं तर आपण तण काढण्याच्या नादामध्ये व्हाईट रूट सुद्धा आपण उपटून बाहेर काढून टाकल्या जातो आपला किंवा निघतो.
हा हा, बरोबर.
तर हे त्याचे अनेक 4-5 प्रकारचे वेगळे वेगळे फायदे आहेत त्याचे.
हा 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 हा,
खत तुमचा जागेवर राहिला, खत कुठे वाहून गेला का किंवा कुठं सगळा उन्हानं किंवा पाण्यानं कुठं वाहून गेला नाही, खत जसाच्या तसा जाग्यावर आहे.
नाही नाही, हा हा
तुमची पांढरी मुळी किती फास्ट ग्रोथ झाली बघा.
हा हा,
अहो इकडे पांढरी मुळी बघा, हो का इकडे बघा पांढरी मुळी, एवढी पांढरी मुळी तुम्हाला आपल्या जनरली तण असताना कधीही तुम्हाला एवढी दिसणार नाही. त्याचा हा बेनिफिट.
बरोबर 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 बरोबर. अगदी छान पद्धतीनं या ठिकाणी साहेब आपण नियोजन केलंय. आणि आता ह्याचा एक दुसरा फायदा यांनी पुरेपूर घेतलाय, म्हणजे का ज्या ठिकाणी खत टाकायचं आहे त्या ठिकाणी असं व्यवस्थितरित्या काढून खत आपलं टाकून, एक मिनिट हा, खत आपलं टाकून झालं का त्यानंतर हाय असं झाकून त्या ठिकाणी ह्यांनी जे काय 5-6 रुपये ह्याला जातात, जे काय पिन लागते ह्याला टोचायला, ते किती रुपयाचे?
काय नाही, 1 रुपयाची पिन आहे. 1 रुपयाची.
कुठली?
ही आपली साधी 12 mm तार असते ना, बागाची तार, ती तार कट करून त्याची पिन तयार केलेली आहे.
हा हा, म्हणजे साधारणपणे 1 रुपया खर्च झाला.
1 रुपया खर्च.
म्हणजे ती 5-6 रुपयाची तुम्ही जी पिन जी घेता का लावायला, त्याचा सुद्धा हा फायदा.
हो, त्याची गरज नाही, त्या पिन आम्ही माघारी देऊन टाकल्या.
हा हा, ते काय होतंय
हे झालं पॅक. हवा किती मोठं वारं येऊ द्या, काय वेळा उडत नाही.
हा, ओके. हा, दोन तीन ठिकाणी पॅक असल्यामुळे उडत नाही. फक्त मध्येच एका ठिकाणी केलंय.
फक्त प्रत्येक दोन पोलच्या मध्ये एक पिन मारलेले आहे.
साहेब, मला अजून एक दुसरं एक सांगा की आता आपण शेती करतो ड्रॅगन फ्रूटचे, जे काय आता माझ्या मनात एक म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात एक संभ्रम राहते की जे आता ते पोलवर आपण काय केलंय या ठिकाणी तुम्ही 11 बाय कितीचं नियोजन आहे मधलं?
हे आपलं 11 बाय 7चं नियोजन आहे. दोन लाईन मधलं अंतर 11 फूट आणि दोन पोल मधलं अंतर 7 फूट.
7चं नियोजन आहे. हा हा, तर विषय काय होतो, बऱ्याच शेतकरी बांधवांचा एक विषय राहतो की आपण काय करू की माळा पद्धत करू, पोल पद्धत केल्यानंतर परत ना आपण हा ट्रॅली सिस्टीम, पण त्यामध्ये काय होतंय तर रोपांची संख्या ही जास्त लागते.
त्याला ट्रेलिस सिस्टीम म्हणतात. बरोबर आहे.
मग तुमच्या मते आता तुम्ही कसं आहे ड्रॅगन फ्रूटची शेती उत्तम प्रकारे या ठिकाणी करताय, मग तुमच्या मते ती शेती व्यवस्थित का अशा पद्धतीची लागवड व्यवस्थित? एक म्हणजे कसं राहतं म्हणजे नव्यानं एखादा शेतकरी कसं राहतो करू पाहतो, मग त्याला काहीतरी एक तर त्यातलं एक जास्त करून नॉलेज नसते, मग ती काय होणार, मग बघणार की हा बाबा ह्या शेतकऱ्याने अशा पद्धतीने केलंय, आपण हे अशा पद्धतीने करावं.
कुठल्याही हा बरोबर बरोबर आहे.
मग तुमचं कॅल्क्युलेशन नेमकं कसं की बाबानो नाही का की ट्रॅली पद्धत केल्यानंतर रोपं साहजिकच ह्याला जी 7 फुटा तुम्ही 4 लावताय ते ट्रॅली पद्धतीनं झिगझॅग पद्धतीने लावली तर ते जास्त लागणार, साहजिकच आहे. मग त्याचा उतार कशा पद्धतीचा राहील आणि ह्याचा कसा राहील?
तुम्हाला सविस्तर सांगतो.
हा
तुमचं दोन पोल मधलं ट्रेलिस सिस्टीमला 10 फुटाचं अंतर असतंय.
हा बरोबर, दोन्ही बेसिक दोन्ही पोल मधलं.
10 फुटाचं तुम्ही दोन दोन फुटावर जर रोपं लावली तर तुमची पलीकडं एक दोन दोन फुटावर म्हणलं तर 5 रोपं बसली, अलीकडे 5 रोपं बसली, एकूण 10 रोपं बसली आणि 10 रोपं बसली.
हा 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 बरोबर, पलीकडे 2-2 फुटा म्हणलं तर 10 रुपये बसते. हा
आणि पोल टू पोल आपलं पोल पद्धत केली, पोल आणि रिंग पद्धत केली तर ह्याला 4 आणि ह्याला 4 8 रोपं बसली.
हा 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 हा
रोपं तुमची 2 वाढली फक्त, पण तुमचा ट्रेलिस सिस्टीमला खर्च वाढला.
बरोबर बरोबर
दुसरी गोष्ट, ट्रेलिस सिस्टीम मध्ये जर तुम्ही तार वापरली किंवा तुम्ही प्लास्टिकचा वायर रोप वापरला तर पानाची संख्या वाढल्यानंतर ती लाईन सुद्धा वाऱ्यानं किंवा ती जर कमकुवत असेल तर पडू शकते, पडू शकते.
बरोबर. हा हा बरोबर, वाऱ्याच्या जोखताना.
दुसरी गोष्ट, ताऱ्यामुळं पानाला काच पडतो, पानं सुद्धा तुटतात.
हा
आणि तिसरा तोटा म्हणलं तर समजा ह्या बागेला प्रत्येक वर्षी कॅनोपी आहे म्हणजे पानाची संख्या आहे ती डबल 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 वाढत जाते.
जास्त वाढ, बरोबर आहे, डबल टिबल वाढत जाते.
समजा ह्या वर्षी तुमच्या माझ्या बागेवर समजा 125 ते 150 पानं आहेत तर तीच पुढच्या वर्षी माझी जवळजवळ 250 ते 300 पानं होणार आहेत, त्याच्या पुढच्या वर्षी 400 पानं होणार आहेत. तर त्या ट्रेलिस सिस्टीमला तेवढी जर पानं झाली तर ती ट्रेलिस सिस्टीम राहू शकत नाही. आणि प्रत्येकच माणूस त्याचा अभ्यास करून ट्रेलिस सिस्टीमला खर्च करू शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
माणूस कुठलेही पीक लावताना कमीत कमी जो खर्च येईल त्या पद्धतीचीच बाग करतो. आणि ह्या पोल आणि रिंग सिस्टीमला की कॅनोपी जरी कमी असली तरी सूर्यप्रकाश सगळ्या पानांना व्यवस्थित जर लागला तर सेम 1 टन 2 टन सुद्धा नाही, जवळजवळ सेम उत्पादन आहे, सेम.
आता दुसरे एक म्हणजे ह्याचा अर्थ काय साहेब की जी ट्रॅली पद्धत करतो आपण त्याच्यापेक्षा ही सिस्टीम जी आहे ती आपली बरी आहे म्हणायचं.
हा हा बरे आहे.
आणि आता मला एक सांगा की आता पहिलं वर्ष निघलं तुमचं हार्वेस्टिंग झालं, त्यामध्ये किती माल निघला पहिल्या वर्षाला
हा बरोबर. गेल्या वर्षी आपला 22 टन माल निघाला, 22 टन.
टोटली? किती झाड आहेत आपले सगळे मिळून?
आपले 2265 पोल आहे ती आणि साधारण 9000 आपली रोप आहे ती.
बर. आणि आता आता किती अपेक्षित आहे म्हणजे
आतापर्यंत माझा 39 टन माल गेलाय आणि आता माझ्या बागेवरती निघणारा माल कमीत कमी 18 ते 20 टन आहे अजून.
हा अजून? हां हां.
आणि अजून समजा ह्या 15 दिवसात जे समजा 13 ते 18 पाऊस सांगितलाय, ह्या 15 दिवसात अजून एक किंवा 2 फ्लॉवरिंग जर झाल्या, अजून एकदा जरी फ्लॉवरिंग म्हणजे कळी निघाली तर तो माझा कमीत कमी एकरी 2 टन म्हणलं तर तो अजून एक 7-8 टन माल निघेल माझा.
हम्म, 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 हम्म. म्हणजे टोटली 60-65 टन.
60 ते 65 टन दुसऱ्या वर्षी निघेल.
शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा तोच मुद्दा आहे की शेतकरी बांधवांनी प्रॉपर कॅल्क्युलेशन करून मग तिथं पाण्याचं व्यवस्थापन असो. आता ह्यामध्ये ड्रिप लाईनचं पण साहेब सांगा की ड्रिप लाईन तुम्ही कशा पद्धतीने केली?
हां, मी साधारण पहिली माझी साधारण ड्रिप होती पेप्सीची, मी नंतर ब्रँडेड ड्रिप घेतली,
हां, ड्रिप नेट PC नेटाफिमची.
नेटाफिमची घेतली आणि त्याचा डिस्चार्ज पहिल्या जिथं स्टार्ट होतो तिथं 1 kg आणि लास्टच्या पोलला सुद्धा माझा 1 kg discharge आहे.
प्रॉपर 1 kg pressure set करून त्या काय कॅल्क्युलेशन करून गोष्टी केल्यात. आता हा झाला ड्रिप इरिगेशन सिस्टीमचा विषय. दुसरी गोष्ट खत व्यवस्थापन, ह्याचं नेमकं तुम्ही कशा पद्धतीने करता? आता मी पाठीमागं पण ह्यांचा एक व्हिडिओ आपण शूट केला आहे काही दिवस एक वर्षापूर्वी, त्याच्यात पण तुम्ही खत व्यवस्थापन बघू शकता. तर ह्याचं सुद्धा खत व्यवस्थापन आता कशा पद्धतीने करता तुम्ही? जैविक प्लस रासायनिक कशा पद्धतीने?
मी 100% सेंद्रिय जैविक, 95% मी जैविक व सेंद्रिय पद्धतीने शेती करतोय आणि 5% कुठं मला जास्तच अडचण आली किंवा मला त्यातलं समजा काही समजलंच नाही, कीड रोग असेल किंवा बुरशी रोग असेल तर कधीतरी त्याचा वापर करतो, अन्यथा मी 95-99% सेंद्रिय आणि जैविक पद्धतीनं.
हां.
मग त्याच्यामध्ये शेणखत असेल, पोल्ट्रीचं खत असेल, लेंडी खत असेल किंवा मशरूमचं खत येतं, ह्या सगळ्या खताला मी 2 महिने डिकम्पोजिंग करतो, पूर्ण आपल्या चहाच्या पत्तीसारखं ते खत करतो आणि मगच ते मी आपल्या प्रत्येक पोलला साधारण एक 10 किलो, म्हणजे दोन्ही साईडला मिळून म्हणजे 20 किलो, साधारण एका पोलला एका बेसल डोसला 20 किलो खत टाकतो.
बरोबर.
असे साधारण मी 2 बेसल डोस करतो वर्षातून. आणि त्याला जे परत निविष्ठा द्यायचे ते समजा आपल्याला KSB असेल, आपलं PSB असेल, KMB असेल किंवा ZSB असेल, ट्रायकोसुडो बॅसलेस KSB, किंवा समजा आपल्याला EM म्हणा, EM वापरतो मॅपल कंपनीचं मुळीसाठी, माती भुसभुशीत करण्यासाठी, अशा सगळ्या निविष्ठा मी वापरून जैविक पद्धतीने शेती करतो.
PSB. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट शेतकरी बांधवांनो माढा या ठिकाणी आहे. यांचा मी साहेबांचा नंबर पण मेन्शन करतो, तर तुम्ही या ठिकाणी येऊन एकदा व्हिजिट द्या. आता साहेब एक शेवटचं सांगा मला की आता काय झालं, बऱ्याच वेळा आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो, त्या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटच्या भरपूर बागा बघितल्यात. मग ते काय होतं त्या ठिकाणी मला दिसतं की बाबा नाही का ताण तार वडून त्याच्यावरती परत ना अँगलनं ही करून जे काय आपलं झाकायचा विषय असतो सनबर्निंगसाठी, थोडक्यात पावसाचा ह्याला काय विषय नाही, पण सनबर्निंगसाठी आता 2 वर्षाची बाग आहे त्या अनुषंगानं सनबर्निंग म्हणलं तर इथं कुठं तर दिसत नाही.
सनबर्निंगसाठी बरोबर आहे. हां हां,
मग त्यासाठी तुमची उपाययोजना नेमकी कशी असते?
मी सनबर्निंगसाठी केविलिन पावडर वापरतो किंवा दुसरी एक चायना पावडर येते, त्या पावडरने मी प्रत्येक 15 दिवसाला म्हणजे साधारण मार्च, एप्रिल, मे अशा 3 महिन्यामध्ये 6 फवारणी घेतो.
हा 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 फवारणी घेता.
समजा एखादा मधीच वाळव्याचा पाऊस आला तर परत रिपीट मी तीच फवारणी घेतो. आम्ही छत वगैरे कुठलं सेडनेड काही करत नाही आणि आमचं 2 वर्षात कुठल्याही पोलला एकही काडी सडलेली नाही.
आम्ही बघितलं टोटली. तर शेतकरी बांधवांनो, हाच व्हिडिओ काढण्यापाठीमागचा मुद्दा होता की विडमेट प्लस काय गोष्टी या ठिकाणी कशा पद्धतीने केल्यात, अशाच पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही जी काय फळबाग करत असताय तशा पद्धतीनं त्यावेळेस तुम्ही नियोजन प्रॉपरली करा, त्यावेळेस तुम्हाला फायदा 100% झाल्याशिवाय राहणार नाही. आता साहेब कॉस्टचे एक शेवटचे विचार तुम्हाला की आता जर खुरपण्याचा त्रास म्हणलं आणि ह्या विडमेटचा म्हणलं तर त्यात आणि ह्यात किती तफावत पडते?
ओके, खूप चांगला प्रश्न विचारलाय. साधारण 1 एकरला 50 ते 55 हजार रुपये विडमॅटचा खर्च आलाय.
बरोबर.
ही विडमॅट माझं साधारण 4 ते 5 वर्ष टिकणार आहे.
हां.
प्रत्येक वर्षी आपण एक 30,000 रुपये खुरपणी जरी धरली एक एकरला 30,000 खुरपणी विथ तुमचा खत वाया जाणार आहे. ते प्रत्येक वर्षी एक एकरला एक 5 ते 10 हजाराचं खत वाया जाणार आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर तुमचं पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते एकदम प्रॉपर ह्याच्यामुळे होतंय.
बरोबर
आणि ह्याचा जर साधारण खर्च काढला तर तुमचा 5 वर्षामध्ये 1.5 ते 1.75 लाख खर्च होतोय.
बरोबर.
खुरपणी, खत वाया जाणे, अदर्स इतर जे काय नुकसान आहे त्याच्यामध्ये 1.5 ते 1.75 खर्च होतोय. आणि माझा ह्या 55,000मध्ये मी 5 वर्ष मला कुठली खुरपणी लागणार नाही, माझा कुठलाही खत वाया जाणार नाही, माझा 1 लाख रुपये जवळजवळ फायदा होणार आहे.
100% फायदा व्हावं असे प्रत्येक शेतकरी बांधवांची आमची अपेक्षा असते आणि तुमचाही या पाठीमागं फायदा 100% व्हावा. तर खूप छान पद्धतीने साहेब या ठिकाणी बघितले. आणि आता पाण्याचं नियोजन कसं केलंय आपण?
पाण्याचं नियोजन मी 1 लाख लिटरचा हौद केलेला आहे.
हां.
त्याच्यामध्ये माझ्या 4 बोर आहेत. त्या बोरचं पाणी मी त्या माझ्या 1 लाख लिटर हौदात सोडतो आणि तिथून पाण्याचं डिवायडेशन करतो. परत पाणी पुढं आपल्या बागेला आपण जसं पाणी पिताना शुद्ध पाणी पितो, फिल्टरचं पाणी पितो किंवा बिसलरीचं पाणी पितो, तसंच त्या झाडाला सुद्धा आपलं पाणी चांगलं गेलं पाहिजे, क्षार विरहित, क्षारमुक्त गेलं पाहिजे, क्षार विरहित गेलं पाहिजे.
क्षार मुक्त गेलं पाहिजे. हां.
त्यासाठी मी पहिला तुमच्याकडून एक सँड फिल्टर बसवला आहे. त्याच्या पुढं दुसरा एक छोटासा फिल्टर आहे आपला, वॉटर कंडिशनर आहे.
वॉटर कंडिशनर. हां.
आणि क्षारच्या मायक्रोमध्ये विघटन करण्यासाठी एक त्याचा एक फिल्टर बसवलेला आहे आणि ते त्या पद्धतीचं पाणी मी माझ्या झाडाला वापरतो.
बरोबर. अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन आहे.